धाराशिवच्या बाबतीत मुख्यमंत्री महोदयांनी उल्लेख केला, खरंच तशी परिस्थिती होती. परंतु ज्यावेळेस एखाद्या प्लॉटधारकानं प्लॉट खरेदी केला त्यावेळेस ती वर्ग 1 जमीन होती. शर्तभंग एका प्लॉटचा 3-3 वेळा झाला आहे. आता ज्यावेळेस आपण नियमित करायचा आदेश निघाला त्यानंतर ज्यावेळेस कलेक्टरकडे गेले त्यावेळेस मध्ये 3 वेळा शर्तभंग झाला तर 3 वेळा 5-5 टक्क्यांनी पैसे भरा, 5% प्लस 2.5%. तर माझी एवढीच विनंती आहे की एकदाच फक्त की शर्तभंग 5% वसूल करावा असे स्पष्ट निर्देश आपण खाली द्यावेत.
महोदय, सन्मानित सदस्यांनी केलेली सूचना योग्य आहे. एकाच वेळी 5% जरी तीनदा जरी त्याचं हस्तांतर झालं असलं तरी 3 वेळा करण्यापेक्षा 3 वेळा झालेला हस्तांतर सुद्धा 5%नीच नियमानुकूल करतात.
महसूल प्रशासनात.
आणि आज आपण सुधारित आदेश काढून.
अनेक वेळा अधिकारी स्वतःचं इंटरप्रिटेशन करतात, कारण आपण ज्यावेळेस शर्तभंग म्हणतो तर आता जर तसा त्याचा अर्थ काढला तर मग 1 नंबरनी 2 नंबरला विकली त्याला पहिले नियमाकुल करावं लागेल, 2नी 3ला विकली पुन्हा नियमाकुल करावं लागेल, 3नी 4, असं होत नाही. आता जो काही त्याचा मालक आहे त्या मालकाने 5% भरायचे आणि ते नियमित करून घ्यायचे मालकाने.
मग मुख्यमंत्री महोदय, मंत्री महोदय, हा अत्यंत लॉजिकल आपण असा मुद्दा मांडलेला आहे. परंतु मुंबई शहरात जेव्हा अनर्जित रक्कम किंवा ट्रान्सफर फी कलेक्टर वसूल करतात त्यावेळेला प्रत्येक ट्रान्सफरला आपण वेगळी रिकव्हरी करतो. तर समान न्याय आणि समान वागणूक ही मुंबईसाठी पण तुम्ही द्यावी.
अध्यक्षांची चर्चा करून निर्णय घेण्यात येईल.
मी आजच निर्देश देऊन टाकतो. बोला बोला.
आपण एकदम बरोबर मुद्दा मांडला. हीच माझी विनंती होती मुख्यमंत्री महोदयांना. मी पत्र देखील लिहिले मला वाटतं 10 तारखेला आपली शपथविधी झाल्या झाल्या की मुंबईत देखील कलेक्टर टू फ्री होल्ड वगैरे जे आपलं फ्री होल्ड करायचं आहे तो एक ॲमनेस्टी पॉलिसी म्हणून 3 महिन्यासाठी 5 महिन्यासाठी साधारणपणे आपण 1% आणला किंवा 2% आणलं तर अनेक हाऊसिंग सोसायटीज असतील जे त्यांना फ्री होल्ड करता येईल आणि आपली ट्रेजरीची पण हे वाढेल. तर तसं आपण बघा जे आपल्याला योग्य वाटेल.